मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. येवल्यामध्ये आलेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे कांदा उत्पादकांना मोठा फटका बसला असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अश्रू अनावर झाले आहे. सरकारने तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामध्ये दुपारच्या सुमारास भर उन्हामध्ये अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. आधीच कांद्याला भाव नसल्यामुळे मेटाकुटीला आलेला बळीराजा आता आसमानी संकटाला हवालदिल झाला आहे. त्यामुळे प्रतिक्रिया देताना शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आले असून सरकारने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
शिवाजी माधव खैरे, मी बाबुळगावचा राहणार आहे. तर माझा एक एकर कांदा अचानक दुपारी पावसाने आल्या आल्या भिजून गेला आहे. पूर्ण मेटाकुटीस आलेलं, इकून तिकून पाणी नसताना कसा तरी पिकवला तो कांदा. पण आज शासनाने हजार ते बाराशे रुपये भाव देऊन आम्हाला त्याच्याने काहीच होत नाही. त्याच्यापेक्षा तो कांदा मातीत घातलेला बरा. तर शासनाने कमीत कमी आम्हाला दोन हजार रुपये भाव द्यावा ही विनंती.
आता हे जे नुकसान नुकसान झालंय, तुमची काय मागणी?
ही नुकसान झालं हे कोणाकडे मागायचं? सरकारकडे मागायचं का निसर्गाकडे मागायचं? हे आता सरकारने ठरवावं. आमचे मागचे पीक विम्याचे पैसे मिळालेले नाही, ते पण द्यावा आणि हे नवीन पंचनामे त्वरित करावा अशी आमची अपेक्षा आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली E Luna, R T O passing ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.